स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडतर्फे प्रधानमंत्री पीक विमा भरण्याची एक महिना मुदतवाढ देण्यात यावी या मागणीचं निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना लोह्याचे तहसीलदार यांच्यामार्फत देण्यात आलं.
लोहा शहरामध्ये राष्ट्रीयकृत तीन बँका आहे आणि एक जिल्हा मध्यवर्ती बँक देखील आहे. मात्र या बँकेत प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या पीक विमा हे बँकवाले स्वीकारत नाही. शासनाची नवीन योजना डिजिटल सेवा केंद्र, कॉमन सेंटर केंद्र, सीएससी ऑनलाईन सेंटरच्या माध्यमातून हा पीक विमा लोहा शहरात तथा नांदेड जिल्ह्यात भरला जातो. परंतु या सेंटरवाल्यांना शासनाकडून काहीच साहित्य वाटप केलं नाहीये. त्यामुळे सेंटरवाले पीक विमा भरण्याची रोख मोठी रक्कम घेतात. तसेच भरण्याचे पैसे देऊन देखील शेतकऱ्यांना सकाळ ते रात्री बारा वाजेपर्यंत थांबावं लागतंय. कारण ही प्रक्रिया ऑनलाईन असल्यानं सात बारा धारकांचा अंगठा आधार नंबर सोबत द्यावा लागतोय. यामुळे महिला मंडळी तसेच शेतकऱ्यांची मोठी फजिती होतीये. यामुळे ऑफलाईन पीक विमा बँकेमार्फत स्वीकारावा आणि एक महिन्याची मुदत वाढवावी अशी मागणी बालाजी पाटील जाधव यांनी एनटीव्हीशी बोलताना केली आहे.
आज सर्वप्रथम इथं माझ्यासोबत स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते आणि स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड नांदेड जिल्ह्याच्या वतीने आज तहसीलदार साहेबांना निवेदनासाठी आम्ही सर्व जमलो, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि मला एक तहसीलदार साहेबांना एक विनंती करायची आहे की सर, आज जे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, जे फक्त बँकेमध्ये ऑफलाईन फॉर्म स्वीकार न स्वीकारल्यामुळे आणि सी एस सी सेंटरला रागाच्या रांगाच्या रांगा लागत आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्याचे एवढे बेहाल होत आहेत, त्यांना एकतर जेवायला टायमावर भेटत नाही आणि घरला पण आता सध्या शेतामध्ये कामं करण्याचे दिवस आहेत, पेरणी असेल, खा खात घा खात घालायचं असेल, निंदन असेल, हे सध्या शेतीचे कामाचे दिवस असून शेतकऱ्यांना फक्त पीक विमा भरण्यासाठी त्या सी एस सी सेंटरला थांबावं लागत आहे. एकतर त्यांच्या कामाचा खोळंबा होत आहे आणि इथं सी एस सी सेंटरचे सगळे सर्व डाऊन असल्यामुळे शेतकऱ्यांना ते ते पण फार मोठं नुकसान होत आहे. तर सर्वात प्रथम मला एवढं सांगायचं आहे, सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करायचं आहे आणि शासनाला एक आवाहन करायचे की हे जी एकतीस तारखेची लास्ट आहे पीक विमा भरण्याची, ती शासनाने ता एक महिन्याची तारीख वाढवून देऊन आणि ह्या शेतकऱ्यांचे फॉर्म बँकेमध्ये ऑफलाईन स्वीकारून आम्हाला मदत करावी आणि सहकार्य करावं.
शेतकऱ्याच्या अडचणी आहेत महाराष्ट्रामध्ये, नव्हे तर महाराष्ट्रात असून आता लोह्यातसुद्धा इथं अडचणी आहेत. बँकेच्या समोर मोठमोठ्या रांगा लागत आहेत पीक विमा भरण्यासाठी. आपल्या याच्यावरती काय मत आहे?
दोन दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सर्व बँकर्सशी जिल्हास्तरावर बैठक घेऊन सर्व बँकामध्ये पीक विमाचे जे काही प्रस्ताव आहेत ते दाखल करून घेण्यासाठी, पैसे भरून घेण्यासाठी निर्देश दिलेले आहेत. सर्व बँकामध्ये पैसे भरून घेणं चालू झालेलं आहे. फक्त ही जी वेबसाईट आहे थोडी स्लो झाल्यामुळं बँकेमध्ये पैसे भरायला वेळ लागतोय. त्या व्यतिरिक्त जवळपास एकशे सत्तर सेंटर आपल्या इथं सी एस सीचे सेंटर आहे, तिथंसुद्धा आपल्याला ऑनलाईन पैसे भरून पीक विमा आपल्याला भरता येईल तशी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. फक्त वेबसाईटवर ॲट ए टाईम एकतीस जुलै जी शेवटची तारीख आहे त्यामुळे ॲट ए टाईम सगळ्या लोकांनी गर्दी केल्यामुळे थोडं वेबसाईट स्लो चालायला लागली. आणि या पुढं जाऊन मी सांगेन की दोन दिवसापूर्वीचा अहवाल जर आपण पाहिला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सदुसष्ट हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, जो की महाराष्ट्रात सर्वात मोठा उच्चांक आहे. याच्यासोबतच लातूरचा विचार केला तर दोन हजार लोकांनी फॉर्म भरलेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त एका शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेला आहे. आपण नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फॉर्म भरतोय, त्याच्यामुळं जो काही वेबसाईटवर लोड आहे महाराष्ट्र स्तरावर विचार केला तर आपलाच लोड जास्त आहे. तरीसुद्धा आपण जास्तीत जास्त वेळ घेऊन आणि जे बरेच लोकांची निवेदनं आलेली आहेत की ऑफलाईन तुम्ही फॉर्म्स घ्या किंवा ऑफलाईन भरून घेऊन मग त्याच्याप्रमाणे नंतर ऑनलाईन करून घ्या, अशी निवेदनं आम्हाला प्राप्त झालेली आहेत. तशी निवेदनं आणि कालावधी वाढवून द्यावा असं सुद्धा निवेदन प्राप्त झाले आहे. आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे ते पाठवलेलं आहे आणि कालच जिल्हाधिकारी महोदयांनी दुपारी दोन वाजता माननीय मुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा ते सादर केलेलं आहे आणि विधिमंडळामध्ये त्याची चर्चा चालू आहे असं आम्ही ऐकलेलं आहे. आणि लवकरच शासन त्या बाबतीत जे काही निर्णय घेईल ते जनतेला कळवण्यात येईल आणि जनतेच्या सोबत आणि शेतकऱ्याच्या सोबत शासन आहे.
सर, आणखी एक प्रश्न आहे आपला. सी एस सी सेंटरच्या बाबतीत आणि बँकेच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत, यावर आपलं काय मत आहे?
जे काही कोणत्या शेतकऱ्याच्या तक्रारी आल्या आहेत, दोन दिवसापूर्वी तक्रारी होत्या, त्या तक्रारीचं अनुकरण करण्यासाठी आम्ही परवाच्या दिवशी सकाळी सर्व सी एस सी सेंटरची ते महासेवा केंद्राची आम्ही बैठक घेतली. त्या अनुषंगानं सर्व सेंटरला सांगितलेलं आहे कुठल्याही शेतकऱ्याकडनं कोणतेही रुपये स्वीकारायचे नाहीत. प्रत्येक शेतकऱ्याचा जो आहे ज्यांनी पीक विम्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन सादर करेल त्यावेळी चोवीस रुपये त्या खात्यामध्ये ऑटोमॅटिक त्या सी एस सी सेंटरच्या जमा होतात. कोणत्याही शेतकऱ्याने कोणालाही एकही रुपये देण्याची आवश्यकता नाही. अशी जर कोणाची तक्रार असेल तर लेखी तक्रार आमच्याकडे द्यावी, आम्ही त्याच्यावर नक्की कारवाई करू.
तलाट्याच्या संदर्भामध्ये तलाठी पंधरा रुपये शासनाची प्रत असताना सुद्धा पन्नास रुपये शेतकऱ्यांकडून आकारणी करतायत, त्याबद्दल तलाट्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि तलाट्यांनी काय करायला पाहिजे होतं?
मागच्या पाच दिवसापूर्वीच मी बैठक घेतलेली आहे.
प्रतिनिधी Feroz Maniyar, N T V news Marathi, Loha, Nanded.